हॅलो, नमस्कार. मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजची सकाळ तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. बाहेर पाऊसही नाही आणि ऊनही नाही, असं आभाळ आलेलं छानसं वातावरण झालेलं आहे. खरंच मला हे वातावरण खूप आवडतं. बाहेरची झाडं तर छान दिसतातच आहे, पण कुंडीतली झाडंसुद्धा तुम्ही बघू शकता खूप ताजी तवानी अशी फ्रेश दिसत आहेत. आणि ही गोकर्णाची वेल आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर याला फुलं आलेली आहेत. जास्त नाही पण दोन तीन फुलं याला रोज येतात. आणि याचा रंग बघू शकता किती सुरेख दिसतोय. त्याच्या शेजारी जी शेंग आलेली आहे त्यात त्याचे सीड्स असतात. त्यातले सीड्स जरी तुम्ही कुंडीत टाकले तरी सहज हा वेल उगवतो. फार त्रास नाही, फार काही लक्ष द्यावे लागत नाही. खूप छान याला फुलं येतात. तर मला तर पर्सनली हे फुलं खूप आवडतात. आणि असे माझ्याकडे दोन वेल आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सहजच उगवले होते ते, मी असेच बी टाकले आणि ते दोन वेल खूप छान इथे उगवलेली आहेत. आता सनलाईटमुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण तरीही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा किती सुंदर दिसते आणि वरती पण त्याला एक फूल आलेलं आहे. ॲक्च्युली ही जी गॅलरी आहे ही माझ्या किचनला अटॅच आहे, त्यामुळे मी इथे थोडेसे कढीपत्त्याचे वगैरे झाड पण लावलेले आहे, जेणेकरून प्रत्येक वेळी मार्केटमधून आणण्यापेक्षा एक काडी तोडून आपल्याला रोजच्या रोज वापरता येईल. किचनमधून असं सुंदर दृश्य दिसतं, त्यामुळे दिवसाची सुरुवात ही माझी अतिशय छान झालेली आहे. आणि चला आता बाकीच्या कामांकडे मला वळावं लागणार आहे. तर आज छान मंडई घेऊन आलेले आहेत आणि ही मंडई मला सगळी आवरून ठेवायची आहे. भाजीपाला तर इतका सुंदर फ्रेश आणला होता की काय सांगू, ह्या दिवसात हीच मजा असते, भाजीपाला खूप छान मिळतो. आणि मी इथे विकायला बसल्यासारखी दिसते, पण मी आवरत होते. त्यानंतर आज किचनमध्येही जास्त काही काम नव्हतं, कारण आज काही नाश्ता वगैरेचा बेत नव्हता. शक्यतो आमचं जेवण आणि नाश्ता सगळं एकत्रच असतं. आणि तुम्ही बघू शकता हे स्टँड जे आहे हे मी मीशोवरून मागवलेलं आहे. सध्या मी हे धुतलेल्या बॉटल्स ठेवायला वापरते. आज किचन बऱ्यापैकी निवांत दिसत आहे. आणि आज तुम्ही बघू शकता मी बेसन पोळीचं बॅटर इथे मिक्स करून ठेवलेलं आहे, कारण जास्त काही बनवण्यापेक्षा बेसन पोळी आणि चपाती असा आमचा बेत ठरलेला आहे. तर म्हणलं चला आज निवांत आहे तर बाकीची भाजी वगैरे निवडून घ्यावीत. तर भाजी निवडताना मी माझ्या मुलालासुद्धा माझ्यासोबत इन्क्लूड केलं, जेणेकरून तो थोडासा टाईम माझ्यासोबत घालवेल. मुलगा असो मुलगी असो, माझं असं म्हणणं आहे की सगळी कामं सगळ्यांना आली पाहिजे. थोडा पसारा होतो पण ठीक आहे, तेवढा आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करावंच लागेल. तर मी त्याला इथे छोटीशी पुदिन्याची गड्डी दिली होती आणि ती त्याला निवडायला सांगितली होती. असं गप्पा चप्पा मारत आमची छान भाजी निवडणं चाललं होतं. आणि गवार निवडायला सांगितलं तर तुम्ही बघू शकता त्याने डायरेक्टली कात्री घेतली आणि कात्रीने गवार कट करायला सुरुवात केली. तर आता म्हणलं चला त्याचे ॲक्टिव्हिटी असल्यासारखं त्याला ते फील होत होतं, पण मी पण त्याला काही नाही म्हणले नाही. आज मीशोवरून खूप मोठं पार्सल आलं होतं, तर तुम्ही पाहू शकता हे खूप मोठं पार्सल आहे आणि यामध्ये काय आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर पार्सल ओपन करण्यासाठी सर्वात आधी मी मिस्टरांची थोडी हेल्प घेतली, कारण थोडं मोठं पार्सल होतं. वरती सोफ्यावर बसून काही उघडता येईना म्हणून ते खाली बसले. आणि तुम्ही बघू शकता यामध्ये अशा पद्धतीचा हा टेबल आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्याला जे व्हील्स वगैरे येतात ते सर्व काही मिळून जाणार आहे. या एक्स्ट्रा ॲसेसरीज आहेत. त्याचबरोबर तुम्हाला टेबलवर मोबाईल ठेवण्यासाठी जो गॅप असतो तो गॅपही मिळणार आहे. या गॅपमध्ये तुम्ही तुमचा फोन ठेवू शकता आणि तुम्हाला जे काही ॲक्टिव्हिटी करायची ती करू शकता.
तर यासोबत तुम्हाला असं हे मॅन्युअलसुद्धा मिळणार आहे. हे मॅन्युअलमध्ये तुम्हाला सगळं दिलेलं असणार आहे की कुठला पार्ट कुठे तुम्हाला जॉईंट करायचा आहे. सर्वात आधी तुम्हाला याचे जे व्हील्स आहेत ते व्हील्स त्याला लावून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी त्यांच्यासोबत एक पानाही त्यांनी दिलेला आहे. पण बाकीचा साचा जो आहे तो फिक्स करण्यासाठी तुम्हाला एखादा स्क्रूड्रायव्हर नक्कीच लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे असे जे रॉड्स आहेत ते तुम्हाला स्क्रूड्रायव्हर वापरून व्यवस्थित फिक्स करून घ्यायचे आहे. तर संपूर्ण साचा अशा पद्धतीने हा तयार झालेला आहे. आता याच्यावर हा जो टेबल आहे तो ठेवायचा आहे. तर टेबल ठेवल्यानंतर हा काहीसा असा दिसतो. तर हा आहे मीशोवरून ऑर्डर केलेला एक स्टडी टेबल, जो की मी माझ्या मुलासाठी, माझ्यासाठी, सर्वांसाठी ऑर्डर केला आहे. हा अशा पद्धतीने तुम्ही सोफ्यासमोर, बेडसमोर कुठेही घेऊन बसू शकता. तुम्हाला हा टेबल आवडला असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. त्यानंतर आज थोडं डिनरला जायचं ठरलं, त्यामुळे आम्ही गेलो होतो डिनर करण्यासाठी हॉटेलमध्ये. आणि हॉटेलमध्ये फार गर्दी होती, त्यामुळे आम्हाला वेटिंग एरियामध्ये थोडंसं थांबावं लागलं. पण त्यांनी इतकी छान बसायची अरेंजमेंट केली होती. असा पिंक सोफा त्यांनी तिथे ठेवलेला होता, त्यामुळे जेवणापेक्षा इथे बसण्यातच आम्हाला जास्त मजा वाटत होती. आणि हे बघा, मी इथे सेल्फी वगैरे काढायला बसेल, त्यामुळे माझ्या आधी ह्या दोघांनी जागा भर इथे पकडली होती म्हणजे. आणि हा व्ह्यू तुम्ही बघा, इतका सुंदर वाटतो आहे की काय सांगू. मला खूप छान वाटत होतं हा व्ह्यू पाहताना. पूर्ण दौंड शहर सुंदर दिसत होतं यातून. नंतर थोडा वेळ सोफ्यावर बसले, पण फोटो काढण्या इतका माझा अवतार काही व्यवस्थित नव्हता, त्यामुळे जास्त फोटो वगैरे काढले नाही. जसंच मी बसले तसंच तिथे टेबल रिकामा झाला आणि आम्ही जेवायला आत गेलो. छान जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही मस्त आईस्क्रीम एन्जॉय केली आणि त्यानंतर घरी आलो. तर असा होता माझा आजचा दिवस. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.